पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे एक ड्रीम प्रोजेक्ट बुलेट ट्रेनचं, आणि या ड्रीम प्रोजेक्टमध्ये काहीशे करोडचे गैरव्यवहार झालेले आहेत. त्याच्यातून काही व्यवहार जे झालेले आहेत संशयास्पद आहेत. त्याच्यातील एक व्यवहार असा आहे की एक बोगस डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, बोगस म्हणण्यापेक्षा एक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट दोन हजार बारा, त्याची स्टॅम्प ड्युटी वगैरे काही भरली नाही, दोन हजार बाराचा ॲग्रीमेंट, पण त्याच्यात स्टॅम्प पेपर हा दोन हजार पंधराचा होता. म्हणजे विचार करा, दोन हजार पंधराचा स्टॅम्प पेपर दोन हजार बाराला कसा असेल, पण दोन हजार बाराला तो ॲग्रीमेंट केला, दोन हजार सोळाला तो स्टॅम्प पेपर इश्यू झाला, कारण तो दोन हजार पंधराचा आहे, पण त्याच्यावर ॲग्रीमेंट दोन हजार बाराचा दाखवलेला आहे. त्याच्यावर प्रशांत पुरुषोत्तम पाटील याचा एक फोटो आहे, ज्या फोटोवर तारीख वाईज दोन हजार अठराचा फोटो आहे, तारीख आहे त्या फोटोवर. आणि हे सगळे मी तुमच्याकडे पुरावे देणार आहे. एम एम आर डीकडे माहिती मागवली असता एम एम आर डीने असं स्पष्ट सांगितलं की बांधकाम परवानगी नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितले. कोर्टात स्टे देखील होता, स्टे दावा नंबर बावन्न दोन हजार एकोणीस हे देखील चालू होता. नगर रचना परवानगी नाही. आणि खास करून विशेष बाब, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मोजणी झाली, त्यामध्ये बेकायदेशीर गोडाऊन बांधकाम असा शेरा दिलेला आहे. त्यानंतर सुद्धा मोबदलाधारक प्रशांत पुरुषोत्तम पाटील, देवेश पुरुषोत्तम पाटील, सुमित पुरुषोत्तम पाटील आणि सिद्धेश कपिल पाटील यांना वीस कोटी बारा लाख हा मोबदला दिला. जी जागा ज्याचं फक्त एक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, ज्याची स्टॅम्प ड्युटी भरली नाही, लिगल नाही, काही नाही, ॲग्रीमेंट दोन हजार सोळाचं स्टॅम्प पेपर दोन हजार बाराला ॲग्रीमेंट दाखवलेलं आहे, दोन हजार अठराला त्याच्यावर फोटो टाकलेला आहे. अशा परिस्थितीत त्यांना तेवढं दिलेलं आहे. आणि याच्या पलीकडं एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यात देखील अधिकाऱ्यांचे आणि त्यांचे पोट भरलेले नाही, तर पुन्हा सहा जून दोन हजार चोवीस त्याच गोडाऊनचं फेर मूल्यांकन करण्यात आलं. आत्ता सहा जून दोन हजार चोवीस फेर मूल्यांकन करण्यात आलं. मला वाटत नाही कुठल्या शेतकऱ्याचं किंवा कोणाचं फेर मूल्यांकन झालं असेल, पण त्यांचं फेर मूल्यांकन झालं आणि शासनाने आता त्यांना त्याच जागेचे एकशे त्र्याण्णव कोटी तेरा लाख देण्यात यावे असा शासनाचा प्रस्ताव हा तिकडं पाठवलेला आहे. आता जागा तीच ॲक्च्युअल ती खूप मोठी एक गोष्ट अशी आहे का तिथे गोडाऊनच नव्हते. जे गोडाऊन होते जे हे लोक असे एक दहा बारा फुटीचे असे रफले बांबू लावून असे ते गोडाऊन बनवतात, बाहेरून त्याचं व्हॅल्युएशन काढतात. आत्ताही सांगतो, अलिबाग विरार कॉरिडॉर जो रस्ता जातोय त्या रस्त्याला देखील दिवे अंजूरपासून ते काल्हेरपर्यंत साधारणतः पाच लाख फुटाचे बोगस गोडाऊन निर्मितीचं काम चालू आहे. ग्राउंड प्लस वनचे दाखवतात, ते कसे दाखवतात ते पण माझ्याकडे ती क्लिप आहे, ती क्लिप देखील मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारचा काहीशे करोडचा घोटाळा जे स्वतः आदरणीय पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याच्यात ह्या लोकांनी काहीशे करोडचा घोटाळा केलेला आहे. त्याचे देखील तुम्हाला मी सगळे पेपर देईन, स्टॅम्प पेपर देईन, तो कधीचा आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट तारीख बघा त्याच्यावर, त्याच्यानंतर जो फोटो लावलेला आहे तो फोटोची डेट बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला द्या. आणि या सगळ्या गोष्टी मी रीतसर कोर्टात जाणार आहे. याच्या पुढं स्पष्टपणे जर या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली नाही, कारवाई झाली नाही तर वेळप्रसंगी आंदोलनही करेन. कुठल्याही प्रकारची माझी तयारी आहे, परंतु या सगळ्या गोष्टींवर कारवाई ही व्हायलाच पाहिजे.